या. कुठे घरी होतात का?
Sir, sir, just.
हां, मी आता सांगितलंय मला पहिली गोष्ट मला नार्कोटिक्समध्ये मला ऍक्शन पाहिजे.
जी सर.
बरोबर की नाही?
येस.
आपल्याकडे स्कूल, आपल्याकडे कॉलेजेस आहेत.
जी सर.
ड्रग्ज जास्त आता हे MD असेल किंवा त्या गोष्टी सगळ्या ह्या आता या तरुणांमध्ये जास्त आहेत.
जी सर.
बरोबर की नाही? आता क्रिसमस आहे, 31st आहे.
जी सर.
याच्यामध्ये ज्या काय पार्ट्या चालतात तिकडे स्ट्रिक्ट ऍक्शन घ्या.
Yes sir, yes.
मी पूर्ण वेळ ह्याच्यामध्ये ऍक्टिव्ह असताना मी अजिबात मी हलगर्जीपणा सहन करणार नाही. मी असं स्ट्रिक्ट आहे.
Right sir, right sir.
बरोबर की नाही?
Right sir.
दुसरी गोष्ट, तुमच्या सायबरचं तुमचं कोण बघते? कदम कोणतरी आहे, बरोबर की नाही? कदम कोणतरी आहे, ते गेले सुट्टीवर.
Abhay Kadam, yes yes.
2 दिवस गेले सुट्टीवर.
जी जी.
बरोबर की नाही?
Yes sir.
मग सुट्टीवर गेले तर चार्ज कोणाला देऊन गेले?
सर, चार नंतर जो रेग्युलर ऑफिसर, डिटेक्शन ऑफिसर sir गेला लबडे सर, डे ड्युटी करून गेले आपले जस्ट.
कोण आहे डिटेक्शन ऑफिसर? कोण आहे?
आणि एक ऑफिसर सर आपले परभणीला गेले होते, त्यांनी 35 वर्षापूर्वीचा सर मर्डरचा आरोपी पकडला.
बोलले मला, पण सायबरचं तुमचं मला रेकॉर्ड हवा आहे.
Yes sir.
तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये सायबरचे जे गुन्हे आहेत ते किती आहेत?
Yes sir.
बरोबर की नाही? त्यातले ऍक्शन किती आहेत?
Yes sir.
ते मला पाहिजे.
Yes sir.
मला माहिती पाठवा रात्रीपर्यंत, आज उद्या सकाळपर्यंत पाठवा.
Yes sir. Yes sir.
बरोबर, माझ्या ऑफिशियल ईमेल आयडीवरती ईमेल करा.
Yes sir.